रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री गणेशाच्या मंगल आशीर्वादाने सौ. श्वेता जाधव यांच्या प्रचाराची उत्साही सुरुवात. आज रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता गणेश नगर येथील श्री गणेश मंदिरात गणरायाचं पूजन करून शिरोळ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचार मोहिमेची सुरुवात सौ. श्वेता संतोष जाधव यांनी केली.
सौ जाधव या उच्चशिक्षित उमेदवार असून प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांच्या सर्व समस्या आणि गरजांची त्यांना जाण आहे. त्यांचे पती संतोष जाधव सर हे रिअल इस्टेट व बिल्डिंग डेव्हलपर्स व्यावसायिक असल्यामुळे शहरातील मूलभूत सोयी सुविधांचा त्यांना उत्तम अनुभव आहे. प्रभागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी सक्षम, शिक्षित आणि तळमळीचा प्रतिनिधी पालिकेत पाठवा, असे आवाहन या प्रचार फेरीत करण्यात आला. सौ जाधव यांच्या प्रचार फेरीत स्थानिक नागरिक, कार्यकर्ते व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.